नमस्कार, आज मी आलेले आहे कोपेश्वर मंदिराला भेट द्यायला. तर हे मंदिर महाराष्ट्रामधील कोल्हापूर जिल्हा, शिरोळ तालुका, खिद्रापूर गावामध्ये हे मंदिर आहे आणि हे संपूर्ण मंदिर दगडी बांधकाम केलेलं आहे. बाराव्या शतकामध्ये हे मंदिर बांधलं गेलं आहे. कृष्णा नदीच्या काठावर वसलेले महादेवाचेच दुसरे नाव कोपेश्वर या नावाने प्रसिद्ध असलेले हे मंदिर आहे. पूर्ण बघू शकता तुम्ही, दगडी बांधकाम इथे केलेले आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये नंदी नाही. कर्नाटक राज्यामध्ये हे गाव येतं येड्डूर आणि त्या गावामध्ये फक्त आणि फक्त नंदीचंच मंदिर आहे. हे मंदिर पूर्वेकडे तोंड करून आहे, तर येड्डूर गावातील नंदीचं मंदिर हे पश्चिमेकडे तोंड करून आहे. म्हणजेच या मंदिराचा, या महादेवाचा नंदी हा येड्डूर गावामध्ये आहे. तर हा तुम्ही बघू शकता इथे अठ्ठेचाळीस खांबांचा स्वर्गमंडप, अगदी सर्व असं व्यवस्थित नक्षीकाम इथे केलेले आहे. आणि हे जे तुम्ही वर्तुळ बघताय वरचं, हे आहे स्वर्गमंडप ह्याला म्हणतात. तर ते असं म्हटलं जातं की कार्तिक पौर्णिमेला हे जे वरचं वर्तुळ आहे त्या वर्तुळामधून कार्तिक पौर्णिमेचा चंद्र हा एकदम स्ट्रेट दिसतो आणि एकदम स्ट्रेट त्याचा उजेड इथे मंडपामध्ये पडतो. तर आता क स्वर्गमंडप सोडल्यानंतर पुढे गेल्यानंतर इथे हे अंतराळ याला म्हणतात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे महादेवाची पिंड आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्याच्याच बाजूला जे आहे ते श्री विष्णू आहेत. या मंदिराचं एक रहस्य म्हणजे असं की महादेव हे रुसून इथे आले होते, रागवलेले होते, त्यावेळेस त्यांचं नाव कोपेश्वर असं पडलं. मग त्यांची समजूत घालायला कोणतरी पाहिजे म्हणून श्री विष्णू येथे आले आणि श्री विष्णूंचं नाव धुपेश्वर, म्हणजे कोपेश्वर महादेवाचे लिंग आणि त्याच्या शेजारी जे आहे धुपेश्वर आहेत. हे महादेवांचं एकमेव असं मंदिर आहे जिथे नंदी नाही आणि महादेवांसोबत उपस्थित असलेले श्री विष्णू इथे आहेत. इथे एका काकांनी आम्हाला सांगितलं की हे मंदिर चालुक्यकालीन आहे. आपण लहानपणी इतिहास ऐकलेला आहे, बदामीचा चालुक्य राजा आणि दुसरा म्हणजे पुलकेशी यांच्या युद्धकाळात हे बांधलेलं मंदिर आहे. म्हणजे जवळपास सातव्या किंवा आठव्या शतकामध्ये हे बांधलेलं मंदिर आहे. आणि त्यानंतर चालुक्य आणि पल्लवांच्या युद्धामध्ये चालुक्याचा राजा पुलकेशी रणांगणात मृत्यू पावला. मग त्यानंतर हे बांधकाम इथे बंद पडलं. मग हेच बांधकाम यादवांच्या काळात म्हणजे बाराव्या शतकात हे हे बा राहिलेलं बांधकाम करण्यात आलं. इथे अगदीच गर्दी नसल्याकारणाने दर्शन अगदीच छान झालं. आता खिद्रापूरपासून आम्ही चाललेलो आहे नरसोबाची वाडी. खिद्रापूरपासून नरसोबाची वाडी हे वीस किलोमीटर आहे. तर जाताना तुम्ही बघू शकता इथे आम्हाला बैलगाडीतून ऊस घेऊन जाताना दिसत आहे. मस्त असं छान वातावरण झालेलं आहे इथे. आणि आता ऑक्टोबर नोव्हेंबर असल्या कारणानं इथे ऊस कापणी सुरू आहे. आता आम्ही नरसोबाच्या वाडीला पोहोचलेलो आहे आणि दुपारचे वाजलेले आहेत दोन. मग आधी पेटपूजा करण्यासाठी आम्ही जोशी भोजनालयात गेलो. हे पार्किंगच्या बॅक साईडला आहे. इथे जेवण एकदम मस्त आणि घरगुती जेवण होतं, एकदम छान आणि अनलिमिटेड जेवण थाळी आहे इथे. आणि त्यामुळे आम्ही सर्वप्रथम इथे जेवण केलं, एकदम मस्त असं जेवण होतं. आणि त्यानंतर आम्ही दर्शनाला गेलो. यांची बासुंदी पण खूप छान होती, तर ती पण ट्राय करा नक्की इथं आल्यानंतर तुम्ही. त्यानंतर दर्शनाला जाताना इथे असे स्टॉल लागलेले दिसतात.